वळूयात पुढच्या बातमीकडे. मंत्रालयाच्या सुरक्षिततेमध्ये वाढ होणार आहे. FRS तंत्रज्ञानामुळे सुरक्षितता वाढणार आहे, पारदर्शकता वाढणार आहे. फेस डिटेक्शनवर आधारित FRS तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. मंत्रालयामध्ये येणाऱ्या व्यक्तीची ओळख सुनिश्चित होणार आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, या संदर्भातली माहिती आधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. व्यक्तीची ओळख सुनिश्चित करण्यासाठी म्हणून आता या सुरक्षिततेत वाढ केली जाणार आहे. अधिकचा तपशील.
जान्हवी, आपण बघू शकतो मंत्रालयामध्ये प्रवेशासाठी लागू करण्यात आलेले फेस डिटेक्शन जे आहेत ते आता तंत्रज्ञानामुळे मंत्रालयाच्या सुरक्षतेमध्ये वाढ होणार आहे. त्याचबरोबर शासकीय कामकाजात अधिक पारदर्शकता आणि गती येण्यासाठी मदत देखील होणार आहे.
अगदीच.
शासकीय अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी या सर्वांना या प्रणालीसाठीचे आवश्यक रित्या नोंदणी करायचे आवाहन जे आहे ते शासनामार्फत जे आहे करण्यात आलेले आहे.
जी
ती अत्यंत संवेदनशील व महत्वाची असणार आहे.
जी जी जी
सुरक्षा ही अत्यंत महत्वाची बाब आहे मंत्रालयाची आणि त्या अनुषंगाने मंत्रालयात अंतर्गत सुरक्षा प्रकल्प राबवण्यासाठी निर्णय शासन यांच्याकडनं घेण्यात आलेला आहे.
जी जी
हा प्रकल्प.
जी धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.